SANGLI जिल्हा हा द्राक्ष पंढरी म्हणून पूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. जिल्ह्यातून परदेशात युरोप, चीन, रशिया, दुबई, सौदी अरेबिया या देशात प्रचंड मागणी आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून द्राक्ष निर्यातीचा आलेख वाढत आहे. तासगाव, मिरज, खानापूर, कवठेमहांकाळ या तालुक्यातील युरोप आणि दुबईला पाठवली जाणारी निर्यातक्षम द्राक्षे तयार केली जातात. यावर्षी मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे द्राक्ष उत्पादक संकटात सापडला आहे. त्यातूनही शेतकऱ्यांनी निर्यातक्षम द्राक्षबागा चांगल्या पद्धतीनं तयार केलेल्या आहेत. जिल्ह्यातून यंदा आजपर्यंत एक हजार एकशे चव्वेचाळीस कंटेनरमधून पंधरा हजार सहाशे सेहेचाळीस मेट्रिक टन द्राक्षाची निर्यात झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाच्या हंगामात द्राक्ष निर्यात करण्याचे प्रमाण कमी आहे. निर्यातक्षम द्राक्षाचा हंगाम अंतिम टप्प्यात आलेला असून अवकाळी पाऊस आणि रोगाच्या प्रादुर्भावामुळे यंदाची द्राक्षाची निर्यात घटल्याची शक्यता असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. जानेवारीच्या सुरुवातीपासून युरोपियन आणि इतर देशात निर्यातीस सुरुवात होते. जानेवारीपासून जिल्ह्यातील द्राक्ष युरोपियन देशातील विविध बाजारपेठेत पोहोचण्यास सुरुवात झालेली आहे. युरोपमध्ये Austria, Canada, Croatia, Denmark, Germany, Ireland, Italy तर इतर देशात चीन, मलेशिया, कतार, ओमान, सिंगापूर या देशातून मागणी जास्त असते. मागील वर्षी एक हजार तीनशे चौदा कंटेनरची परदेशात द्राक्ष निर्यात झाली होती. यंदाच्या हंगामात जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे सत्तावीस द्राक्ष उत्पादकांची निर्यातीसाठी नोंद झाली आहे. नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे आणि लहरी वातावरणामुळे यावर्षी विदेशात पाठवण्याच्या प्रतीची उत्तम द्राक्षे तयार झाली नाहीत. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत द्राक्षाचे विक्री दर पण कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च वाढला आहे, पण विक्री कर कमी असल्याने शेतकऱ्यांचा निर्यात करण्याकडे कल कमी राहिला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.